म्हणजे आम्ही दुबईच्या याच्यामध्ये एंट्री मारल्या मित्रांनो. गरमी भरपूर आहे मित्रांनो.
ये वाला पार्ट एडिट कर देना.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे दुबईला. 3 महिन्यानंतर 1st Sailing आहे आमची. 3 महिने खूप काम केलं आहे, त्याच्यानंतर आज कुठे दिवस उगवला आहे सेलिंगसाठी. तर आता आम्ही चाललो आहे दुबईला. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग नक्कीच बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आता आपण इराणवरनं दुबईला चाललो, शारजाला. पहिलीच सेलिंग आहे माझी, माझी म्हणजे या शिपची पण पहिलीच सेलिंग आहे. तर बघूया पुढचा काय एक्सपिरियन्स असेल ते. चला तर एक एक तासानंतर राऊंड मारत असतो इंजिन रूममध्ये, सर्व चेक करत असतो, लूब ऑइल, टेम्परेचर, प्रेशर वगैरे. तर आपण चेक करूया एकदा.
गरमी भरपूर आहे मित्रांनो. फक्त 5 मिनिटासाठी राऊंड मारायला गेलेलो इंजिन रूममध्ये तरी ही हालत झालाय. आणि ऑलमोस्ट असं आहे की कुठे म्हणजे गिल चढण्यासाठी जे लॅडर आहेत त्याच्या गिलला जरी हात लावला तरी चटके लागायला हाताला, एवढं टेम्परेचर झालं आहे इंजिन रूममध्ये. आणि वरून AC 5-5, 10-10 मिनिटांनी ट्रिप होत आहे. दिवसच खराब चालू आहे सध्या तरी. हे व्हिडिओमध्ये खूप छोटी वाटते पण भरपूर मोठी शिप आहे मित्रांनो HMM.
प्रोव्हिजन इतकं आलाय की काय खायचं आणि काय नाही असं झालंय. काल सुद्धा एक पाकिस्तानचे एक शिप आलाय, त्यांनी सुद्धा भरपूर काही दिलाय, चॉकलेट वगैरे, कारण ते अगोदर येऊन गेल्यात, 1 महिना होते आमच्या बाजूला, तर ते खूप आम्हाला म्हणजे हे करतात, तर त्यांनी खाऊच भरपूर दिलं आम्हाला, चॉकलेट वगैरे, प्लस प्रत्येक एक एक माणसाला एक एक कलिंगड दिलाय त्यांनी, म्हणजे वॉटरमेलन. सोया क्यों नहीं, सोया क्यों नहीं, उसका रीजन बता सही सही.
नींद पूरी करके सो जाना है.
कितने कब से जागा हुआ है तू?
हाँ, ये है, मैं 24 घंटा ये वाला पार्ट एडिट कर देना.
<laughs> सीधा बोलना, स्वीप देखना था बड़े बड़े, इसलिए सोया नहीं.
वो सौरभ बड़े शिप को देखता, कहते यार मुझे इस पे जाना है. मैंने कहा उसको बोल, मैं सेकंड अफसर हूँ, यहाँ पूरी ओएस.
तर मित्रांनो, आता मी ड्युटीवरनं आलो आहे 6 वाजता आणि हा इकडचा व्ह्यू आहे संध्याकाळचा. एक वेळ असं होती संध्याकाळी मित्रांच्या जोडीला समुद्रावरती असायचं, पण आता मित्रच नाही आहेत. 9 महिने मित्रांपासून लांब राहायचं आहे. आणि आमचा डेक आहे, आता वॉच आमचा संपला तर डेक एम्प्टी दिसतोय, पण आम्ही परत रात्री जेव्हा वॉचला येतील तेव्हा या डेकवरती काय असेल काय नाही ते आता मी पण नाही सांगू शकत, पण ते नंतर तुम्हाला समजेलच. तर मित्रांनो, मी आता आलो आहे वॉचवर ना 6 वाजता. तर पूर्ण म्हणजे गरमी होती इंजिन रूममध्ये, ACच चालत नव्हती. तर आलो, फ्रेश वगैरे झालो, आता बसलो आहे. ॲक्च्युली म्हणजे कसं आहे की मी डेली ब्लॉग नाही टाकू शकत, कारण नेटवर्कचा खूप इश्यू आहे इथे. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा नेटवर्क येईल तेव्हा तेव्हा मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही असं सपोर्ट करा, आवडलं तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. Bye bye.